नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्या घरी परतल्यावर जीवा आणि मानिनी त्यांना घडलेल्या घटनाची सत्यता सांगतात की नंदिनीचं अपहरण वसुआत्यानं केलं होतं आणि त्यामुळेच त्यांचं लग्न झालं. हे ऐकून पार्थ आणि काव्या दोघांनाही जोरदार धक्का बसतो. यानंतर रम्या नंदिनीची बॅग भरून काढते आणि तिला घराबाहेर जाण्यास सांगते. ती काव्याला म्हणते की हे घे तुझ्या बहिणीची बॅग आणि तिला सांग आता तिची वेळ संपली आहे. 24 तासाच्या आत पुरावे देणार होती ना, देऊ शकली नाही, आता तिची वेळ संपली आहे. तेवढ्यात दरवाजावर आवाज येतो की हे घ्या पुरावा. तेव्हा सगळेजण दरवाजाकडे पाहतात. तिथे नंदिनी येते आणि तिच्या पाठीमागे दीपकही येतो. दीपकला पाहून वसुंधरा आणि रम्या खूपच घाबरतात. आता येणाऱ्या भागात दीपक सर्वांसमोर हे उघडं करणार का की वसुंधरा आत्यानेच नंदिनीचं अपहरण करायला सांगितलं होतं, हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.